मुंबई लोकल रेल्वेच्या स्फोट प्रकरणातील आरोपींचे पुरावे दिले नसल्यामुळेच ते निर्दोष सुटले असल्याचा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे.
2006च्या मुंबई लोकल ट्रेन स्फोट प्रकरणातील 12 आरोपींच्या निर्दोष मुक्ततेवर बॉम्बे हायकोर्टच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिल्यानंतर काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, माझ्या मते महाराष्ट्र सरकारला आरोपींच्या विरोधात ठोस पुरावे सादर करण्यात अपयश आल्यामुळे या 12 आरोपींची निर्दोष मुक्तता झाली. ही स्थगिती त्यांच्या सुटकेवर नाही आणि हेच चिंतेचे कारण आहे. महाराष्ट्र सरकारकडून अनेक ठिकाणी गंभीर चुकाही झाल्या आहेत. सुरक्षेवर लक्ष न देता इतर गोष्टींवर सरकारचे जास्त लक्ष आहे.
महाराष्ट्र गव्हर्नमेंट ची ही खूप मोठी नामुष्की झाली आहे की ह्या 7 ट्रेन ब्लास्टच्या लोकांना त्या ठिकाणी ॲक्विट केलंय. ज्या पद्धतीत ती केस फाईट करायला पाहिजे होती ती झाली नाही आहे गव्हर्नमेंटकडून. गव्हर्नमेंटचं तसं बघितलं तर फेलियर आहे. आणि आता पण जो स्टे मिळाला तो सुप्रीम कोर्टाने दिलाय, रिलीजवर दिला नाही आहे. आणि म्हणून असं जर होत राहिलं तर अशा घटना होत राहतील. महाराष्ट्र सरकार हे इतर गोष्टींमध्ये जास्त वेळ घालवत आहे आणि जेव्हा सुरक्षेचा विषय होतो तेव्हा त्या गोष्टी.